सराव प्रश्न. लक्ष्मीकांत या सामासिक शब्दाचा योग्य विग्रह कोणता? लक्ष्मी आहे कांता ज्याची तो. तपाचरण या सामासिक शब्दाचा प्रकार कोणता? तत्पुरुष समास. वेणीफणी या सामासिक शब्दात कोणता समास आहे? समाहार द्वंद्व. नीलकंठ हे कोणत्या समासाचे उदाहरण आहे? बहुव्रीही. ज्या सामासिक शब्दामध्ये आणि व व अशा प्रकारचे अध्याहृत शब्द असतात असा समास कोणता? इतरेतर द्वंद्व. कोणत्या समास प्रकारातील सामासिक शब्द हा क्रियाविशेषण अव्यय असतो? अव्ययीभाव समास. पुढील शब्दाचा समास सांगा. दररोज. अव्ययीभाव समास. ज्या सामासिक शब्दांमध्ये दोन्ही पदांना महत्त्व नसून त्यावरून तिसऱ्याच गोष्टीचा बोध होतो असा समास कोणता? बहुव्रीही समास. खालील शब्दांमधून अव्ययीभाव सामासिक शब्द ओळखा. आमरण. पुढील सामासिक शब्दाचे समास ओळखा. अनंत व अन्याय. प्रश्न संदिग्ध. नत्र बहुव्रीही. पुढील सामासिक शब्दाचे समास ओळखा. बहीण भाऊ व हरिहर. द्वंद्व समास. पुढील सामासिक शब्दाचे समास ओळखा. रक्तचंदन व कमलनयन. कर्मधारय समास. खाली दिलेल्या शब्दांपैकी सामासिक शब्द ओळखा. पंचवटी. पुढील शब्दाचा समास ओळखा. कमलनेत्र. कर्मधारय. पुढील शब्दाचा समास ओळखा. सहकुटुंब. बहुव्रीही. पुढील शब्दाचा समास ओळखा. प्रतिक्षण. अव्ययीभाव समास. जातिभ्रष्ट या शब्दाचा समास ओळखा. तत्पुरुष. मध्यमपद लोपी समास असलेला शब्द कोणता? मामेभाऊ. पावलोपावली या शब्दाचा समास ओळखा. अव्ययीभाव समास. चातुर्मास या शब्दाचा समास ओळखा. द्विगु समास. नापसंत या शब्दाचा समास ओळखा. नत्र तत्पुरुष. जितेंद्रिय या शब्दाचा समास ओळखा. बहुव्रीही. खालीलपैकी अव्ययीभाव समासाचे उदाहरण कोणते आहे? आमरण. खालीलपैकी कर्मधारय समासाचे उदाहरण कोणते? भवसागर. खालीलपैकी सामासिक शब्दाची फोड करा. पुरणपोळी. पुरण घालून तयार केलेली पोळी. नास्तिक या शब्दात कोणता समास आहे? नत्र बहुव्रीही. तळघर या सामासिक शब्दाचा योग्य समासविग्रह कोणता? तळाचे घर. गजानन या सामासिक शब्दाचा योग्य.